नमस्कार, Siddhi's Kitchenमध्ये मी सिद्धी आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण अंड्याचा खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी cake कसं बनवायचा ते बघूयात. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. तोंडात विरघळणारा cake तयार होतो. यासाठी या ठिकाणी मी चार अंडी घेतली आहेत. ही अंडी आता आपण फोडून घेऊयात. तर अंडी घेताना ही फ्रेश आणि नॉर्मल टेम्परेचरची असावी. तर आता आपण हे छान मिक्सरला फिरवून घेऊ. या ठिकाणी केकच्या डब्याला आतून तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. यावर आतून सगळीकडे मैद्याचं पीठ लावून घ्यायचं. दुसरीकडे मी कढई मध्यम आचेवर प्रीहीट करायला ठेवली आहे. तोपर्यंत दुसरीकडे एका परातीमध्ये पाव वाटी तूप घेऊन हाताने फेटून घेऊयात. ह्यामध्ये एक वाटी पिठी साखर घालून हे एकजीव करून घेऊ. त्यानंतर ह्यामध्ये एक वाटी मैदा घालून हे चांगलं फेटून घेऊ. आता ह्यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेली अंडी घालून पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेऊ. ह्यामध्ये एक टीस्पून vanilla इसेन्स घालायचा आहे. या ठिकाणी हे मिश्रण छान फेटून घेतलं. ह्यामध्ये एक टीस्पून बेकिंग पावडर घालून पुन्हा हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. बॅटर फेटल्यानंतर ह्याचे हे असे तीन भाग करून घेतले. तर ह्या एका पोर्शनमध्ये आपण कोको पावडर घालून मिक्स करूया. कोको पावडर बॅटरमध्ये मिक्स केल्यानंतर हे बॅटर cake टीनमध्ये असं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या पोर्शनमध्ये जो सध्या बेकरीमध्ये केकसाठी येल्लो कलर अवेलेबल असतो तो कलर घालून मिक्स करून घेऊ. पण त्याआधी हा जो बॅटरचा पोर्शन आहे तो आधी आपण या डब्यामध्ये काढून घेऊ आणि नंतरच आपण हे येल्लो कलरचं बॅटर चांगलं फेटून ह्या cake टीनमध्ये घालून घेऊ. तर हा cake टीन आता आपण टॅप करून घ्यायचा आहे. आता हा cake टीन आपण कढईमध्ये ठेवूया. तर त्यासाठी मी इथे कढई प्रीहीट करून घेतली होती. ह्या कढईमध्ये मी इथे साधारण तीन ते चार चमचे मीठ घेऊन त्यावर असा एक स्टँड ठेवला आहे आणि ही कढई कडकडीत गरम झाल्यावर आपण ह्यामध्ये cake टीन ठेवूया आणि ह्यावर असं मोठं ताट ठेवायचं आहे आणि कुठूनही हवा जाणार नाही हे बघून हे ताट ठेवायचं आणि त्यावर काहीतरी जड वस्तू ठेवायची आणि पंचवीस मिनिटांसाठी लो फ्लेमवर आपल्याला cake बेक करून घ्यायचा आहे. पंचवीस मिनिटं झालेली आहेत, आपण बघूयात. तर इथे आपण cake बेक झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी ह्यामध्ये आपण सुरी किंवा टूथपिक घालून बघायचं. सुरीला आपल्या कुठेच cake चिकटला नाही तर असं समजावं cake आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आता आपण हा cake काढून घेऊ. आपला cake मस्त छान सोनेरी रंगावर बेक झालाय.
आपण cake कट करून बघणार आहोत. याचा सुवासही छान दरवळत आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हा cake बेक होऊन तयार होतो. तर तुम्हीसुद्धा ही cake ची रेसिपी घरी बनवून जरूर ट्राय करून पहा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळेल. तर लवकरच भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपी.